मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
गतवर्षी ऐन पावसाळ्यात पानवण आणि परिसरामध्ये समाधानकारक पाऊस झालेला नाही, त्यामुळे शेतीच्या पाण्याबरोबर पिण्याच्या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. पानवण गावात शासनाच्या वतीनं टँकर पाणी पुरवठा केला जातो, परंतु तो पाणी पुरवठा पुरेशा प्रमाणात उपलब्ध होत नाही. पाणी टंचाईच्या झळा जास्त तीव्र होत चालल्यात. यावर्षी दुष्काळ परिस्थिती आणि कडक उन्हाळ्यामुळे नागरिकांचे पाण्यावाचून हाल होत आहेत. पिण्याच्या पाण्याची गरज ओळखून मीरा भाईंदर येथील उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते राजू तोरणे यांनी स्वखर्चानं मोफत पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. राजू तोरणे हे मूळचे माण तालुक्यातील पानवण गावचे रहिवासी आहेत. व्यवसायानिमित्त ते मीरा भाईंदर येथे स्थायिक झालेत. राजू तोरणे हे लहानपणी आईवडिलांबरोबर ऊस तोडण्यासाठी जात होते. ऊस तोडता तोडता ते ट्रॅक्टर ड्रायव्हर झाले. नंतर ते ऊस वाहतूक करू लागले. दरम्यानच्या काळात कामानिमित्त मीरा भाईंदर येथे गेले. सुरुवातीला तेथे त्यांनी ट्रॅक्टर आणि ट्रक ड्रायव्हर म्हणून काम केलं. हळूहळू त्यांनी मीरा भाईंदर महानगरपालिकेत छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊ लागले. सध्या ते महानगरपालिकेत कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतायत. त्याचबरोबर मीरा भाईंदर या उपनगरात त्यांनी हॉटेल व्यवसायात जम बसवलाय. उद्योग व्यवसायाबरोबरच त्यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केलंय. सुरुवातीला त्यांनी मीरा भाईंदर शिवसेना शाखा प्रमुख म्हणून काम केलंय. सध्या ते Republican Party of India Athawale गटाचे मीरा भाईंदर शहराध्यक्ष म्हणून काम करतायत. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. तर त्यांची पत्नी सौ मयुरा राजू तोरणे या सुद्धा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करतायत. सध्या त्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या फेरीवाले मार्केट समितीच्या सदस्य पदावर काम करतायत. राजू तोरणे हे व्यवसायानिमित्त जरी मीरा भाईंदर येथे असले तरी जन्मभूमीला ते विसरले नाहीत. सध्या जन्मगावी दुष्काळात लोकांचे पिण्याचे पाण्याचे सुरू असलेले हाल पाहून राजू तोरणे व्यथित झाले. आपण या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये लोकांना काहीतरी मदत केली पाहिजे असा विचार ते सतत करत होते. त्या कामी त्यांनी पानवण आणि परिसरात स्वखर्चानं मोफत पिण्याच्या पाण्याची वाटप सुरू केलंय. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांच्या माध्यमातून शासनाचा दुसरा टँकर सुरू केला. राजू तोरणे यांनी स्वखर्चातून मोफत पिण्याच्या पाण्याचा अभिनव उपक्रम सुरू केलाय. राजू तोरणे यांनी पिण्याचं पाणी गावातील प्रत्येक कुटुंबापर्यंत मोफत पोहोच करण्याचं महत्त्वपूर्ण काम करून लोकांना आधार देण्याचं काम केलंय. पानवण येथे शासनाच्या वतीने एका टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. मात्र यावेळी मुबलक आणि शुद्ध पाणी तेवढंच गरजेचं असतं. हीच गरज ओळखून राजू तोरणे यांनी पानवण आणि परिसरात शुद्ध आणि थंड पाणी शेकडो लोकांना उपलब्ध करून दिल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.